नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजचे Job update आहे बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत जे आहे कार्यकारी सहाय्यक या पदासाठी जे आहे भरती निघालेली आहे. याआधी या पदाला जे आहे लिपिक या नावाने ओळखलं जायचं. यामध्ये जे आहे त्यांना एकूण अठराशे शेहेचाळीस रिक्त पदे जे आहे ही सरळ सेवा पद्धतीने त्यांना भरावयाची आहे. यासाठी जे आहे तुम्हाला ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तसेच यासाठीचे ऑनलाईन अर्जसुद्धा करू शकता. यामध्ये जे आहे मित्रांनो पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर या दरम्यान जे आहे वे-, यामध्ये वेतनमान तुम्हाला दिलं जाईल. यामध्ये कास्ट कॅटेगरीनुसार जे आहे जागांची संख्या त्यांनी येथे नमूद केलेली आहे. तुम्ही यामध्ये जे आहे तुमच्या कास्ट कॅटेगरीनुसार किती किती वॅकन्सी आहे ते यामध्ये चेकआउट करू शकता. यामध्ये जे आहे काही वॅकन्सी जे आहे या दिव्यांग उमेदवारासाठी सुद्धा राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. अनाथ उमेदवारासाठी सुद्धा यामध्ये वॅकन्सी सुद्धा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये जे आहे बेसिक डिटेल्स खाली त्यांनी दिलेली आहे, तर त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर येथे खाली जाऊया मित्रांनो नोटिफिकेशनला. तर यामध्ये जे आहे सुरुवातीला आपण शैक्षणिक पात्रता जाणून घेऊया. तर येथे त्यांनी दिलेलं आहे की उमेदवार इयत्ता दहावी पास असला पाहिजे, सोबतच जो आहे त्याने खालीलपैकी कोणतीही एखादी डिग्री जी आहे उत्तीर्ण केलेली असली पाहिजे. यामध्ये जी डिग्री आहे ही प्रथम प्रयत्नामध्ये कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुणासह तो उत्तीर्ण असला पाहिजे. यामध्ये जी डिग्री आहे ही आर्ट, कॉमर्स, सायन्स, लॉ किंवा कोणत्याही शाखेतील तुमची डिग्री असेल तरी देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यासोबत जे आहे त्यांनी एक महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे की समजा तुम्हाला सी जी पी एच्या फॉर्मॅटमध्ये जर समजा गुणपत्रिका दिली असेल तर त्याची जे आहे उमेदवाराच्या सर्व विषयाच्या गुणांची एकत्रित टक्केवारी जी आहे ही गणण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. आणि जर समजा ten point C G P A जर असेल तर त्यासाठी तुम्हाला पर्सेंटेज काढायचं सूत्र त्यांनी दिलेलं आहे, ज्यामध्ये सेवन पॉईंट वन इंटू जो काही तुमचा सी जी पी ए असेल तो प्लस इलेवन असं जे काही कॅल्क्युलेशन राहील त्यानुसार जे आहे तुमचे पर्सेंटेज कॅल्क्युलेट केले जातील आणि त्यानुसार तुम्हाला ते फॉर्ममध्ये टाकायचे आहे. यामध्ये जे आहे त्यांनी सांगितलं आहे की अपूर्णांकात जर आलं तर पुढील पूर्णांकात जे आहे ते गणण्यात येईल. यानंतर जे आहे उमेदवार दहावी डिग्री पास असल्यासोबतच खालीलसुद्धा शैक्षणिक पात्रता त्याच्याकडे असली पाहिजे. जसे की उमेदवार जो आहे दहावी किंवा जे काही हायेस्ट एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे त्यामध्ये मराठी किंवा इंग्रजी हा विषय त्याचा शिकलेला असला पाहिजे, ज्यामध्ये शंभर शंभर गुणाचे जे आहे हे पेपर त्याने दिलेले असले पाहिजेत आणि ते उत्तीर्ण असलं पाहिजे. या व्यतिरिक्त जे आहे उमेदवाराला टायपिंग असणे गरजेचं आहे, ज्यामध्ये इंग्रजी आणि मराठी भाषेचं जे आहे टंकलेखनाचं जे आहे थर्टी वर्ड पर मिनिटची स्पीडचं टायपिंग त्यांनी मागितलेलं आहे. यासोबतच त्यांनी पॉईंट नंबर चार दिलेला आहे की M S C I T उत्तीर्ण असला पाहिजे किंवा M S C I T किंवा त्याच्या रिलेटेड जे काही कोर्सेस राहतात, जसं की माहिती तंत्रज्ञान सब्जेक्ट राहतो आजकाल दहावीला विद्यार्थ्यांना, तो जर तुम्ही उत्तीर्ण असाल तरी देखील तो जे आहे क्वालिफिकेशन म्हणून जे आहे स्वीकारला जाईल. आणि जर समजा काही कारणास्तव तुमची जी काही कम्प्युटर रिलेटेड जे M S C I T आहे किंवा या संबंधीचा सब्जेक्ट तुम्ही शिकले नसाल तर तुम्हाला जे आहे जॉईनिंगपासून दोन वर्षाच्या आतमध्ये जे आहे सदर अर्हता जे आहे प्राप्त करणे गरजेचं राहील. परंतु ही जी सूट आहे ही फक्त पॉईंट नंबर चारसाठी आहे. टायपिंग तुम्हाला असणे गरजेचं आहे, म्हणजे सध्या जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुमच्याकडे टायपिंग असणे गरजेचं राहील. टायपिंगशिवाय तुम्ही यासाठी अर्ज करू शकत नाहीत. यानंतर जे आहे वयोमर्यादा त्यांनी सांगितले आहे की खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी अठरा ते अडतीस वर्ष वयोमर्यादा त्यांनी दिलेली आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी जे आहे अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंतची वयोमर्यादा लागू राहणार आहे. यामध्ये त्यांनी याबद्दलचा तपशील त्यांनी दिलेला आहे. यानंतर जे आहे येथे खाली इतर तपशील दिलेला आहे मित्रांनो, जसे की यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे निवड केली जाईल, तर यामध्ये जे आहे तुमची ऑनलाईन पद्धतीची परीक्षा घेतली जाईल, ज्यामध्ये मराठी भाषा आणि व्याकरणचे पन्नास गुण राहतील, इंग्रजी भाषा व व्याकरणचे पन्नास, त्यानंतर सामान्य ज्ञान व चे पन्नास गुण आणि बौद्धिक चाचणीचे पन्नास गुण, अशा प्रकारे शंभर प्रश्न दोनशे गुणाचे विचारले जातील. यानंतर जे आहे तुम्हाला जे काही तुमचे ऑनलाईन परीक्षेमध्ये गुण राहतील त्या आधारे तुमची निवड यादी तयार केली जाईल आणि त्यानंतर तुमचं जॉईनिंग घेतलं जाईल. यानंतर जे आहे ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचे आहे त्याबद्दलचा तपशील त्यांनी दिलेला आहे. तर यासाठीची जी काही परीक्षा आहे ही टी सी एस मार्फत घेतली जाणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी राहील ही नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठी जे आहे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे, तर मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी नऊशे रुपये शुल्क यामध्ये त्यांनी आकारलेलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. परीक्षा केंद्राबद्दल जे आहे तुम्हाला परीक्षा केंद्र ऑनलाईन अर्ज करताना निवडता येणार आहे. यामध्ये जे आहे टी सी एस मार्फत ही परीक्षा तुमची घेतली जाईल आणि या परीक्षेसुद्धा जे आहे यामध्ये नॉर्मलायझेशनची प्रक्रिया राबवली जाईल, कारण अर्ज भरपूर प्रमाणात येणार आहे, त्यामुळे बऱ्याच शिफ्टमध्ये जे आहे ही परीक्षा चालेल आणि त्यानुसार जे आहे नॉर्मलायझेशनची प्रोसेस यामध्ये राबवली जाईल. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक आहे, तिथून तुम्ही यासाठी जाहिरात डाउनलोड करू शकता, तसेच यासाठी ऑनलाईन अर्जसुद्धा करू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल असं मला वाटते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.